शेतकऱ्यांना एक वर्षाची संपूर्ण कर्जमाफी दिली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सामाजिक संघटनांच्या शिष्टमंडळाला दिलंय. तसंच पुढील दहा वर्षात शेतकऱ्यांना सक्षम करणारं आर्थिक धोरण राबवण्यात येईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्यासह विविध दहा मागण्यांसाठी राज्यातील काही सामाजिक संघटनांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बुधवारी मुंबईत भेट घेतली. त्यांचं म्हणणं ऐकल्यानंतर शेतकऱ्यांची एक वर्षाची संपूर्ण कर्जमाफी करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी शिष्टमंडळाला दिलं. तसंच पुढील दहा वर्षात शेतकऱ्यांना सक्षम करणारं आर्थिक धोरण राबवण्यात येईल असं नामदार फडणवीस यांनी सांगितलं. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार मंगेश चव्हाण, कामगार नेते अभिजित राणे यांच्यासह सामाजिक संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळासाठी सातशे कोटी रुपये आणि सारथी शिक्षण संस्थेसाठी भरघोस निधी वर्ग केल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तसंच स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटील यांच्या नावानं महामंडळ स्थापन करण्याबाबत सकारात्मक विचार करू असंही नामदार फडणवीस यांनी सांगितलं.